ठाणे जिल्ह्याच्या ग्रामीण भागाचा विकास व्हावा म्हणून नव्या पालघर जिल्ह्याची निर्मिती करण्यात आली. 2014 ते 2024 आता 10 वर्ष पूर्ण होत आहेत आणि तरीसुद्धा विकासाचा गाडा काही पुढे सरकलेला नाहीये. हा गाडा जिथल्या तिथे रुतलेला आहे. विशेष म्हणजे शासन अब्जावधी रुपये विकासासाठी खर्च करते, मात्र विकास काही दिसत नाही. म्हणजे विकासापासून आपण शेकडो वर्ष अजूनही दूर राहतोय की काय अशी शंका निर्माण होते. त्याच्यामागची कारणं शोधताना एक लक्षात आलंय की जिल्ह्यामध्ये निरक्षरतेचं जे प्रमाण आहे ते खूप मोठं आहे. म्हणजे पालघर जिल्ह्यामध्ये 6,93,647 म्हणजे जवळपास 7 लाख लोक ही निरक्षर आहेत. एकूण लोकसंख्येच्या प्रमाणामध्ये ही टक्केवारी 22.96% म्हणजे जवळपास 23% लोक ही निरक्षर आहेत, म्हणजे ज्यांना बिलकुल लिहिता वाचता येत नाही. ही संख्या इतर जिल्ह्यांपेक्षा खूप मोठी आहे आणि तिथेच खरं हे भ्रष्टाचाराचं, अविकासाचं हे कारण दडलेलं आहे. हे जे निरक्षरतेचे प्रमाण जे आहे ते लिहिता वाचता न येणाऱ्यांचं आहे. ज्यांना लिहिता येतं, ज्यांना वाचता येतं ते साक्षर समजले जातात. मात्र पालघर जिल्ह्याची परिस्थिती अशी आहे की ज्याला जेमतेम वाचता येतं किंवा ज्याला सही करता येते तो साक्षर समजला जातो. ह्या लोकांची संख्याही खूप मोठी आहे. खरं तर त्यांचा आणि साक्षरतेचा दुरान्वये संबंध नाही, मात्र सही करता येते आणि जेमतेम त्यांना नाव वाचता येतं त्यांनाही साक्षर गणलं गेलेलं आहे. चौथी ते पाचवीपर्यंत शिकलेल्यांची संख्या ही खूप मोठी आहे, त्यांनाही साक्षरतेमध्येच गणलं जातं. इथलं जे शिक्षणाचं प्रमाण आहे ते जास्तीत जास्त 10वी ते 12वी, म्हणजे ग्रामीण भागामध्ये 10वी ते 12वीपर्यंत मुलं मुली शिकतात. त्यातच मुलींची शिक्षणाची जी संख्या आहे ती खूप कमी आहे. म्हणजे महिला आणि मुली यांच्यामध्ये निरक्षरतेचं प्रमाण आहेच, पण शिक्षणाचं प्रमाणही मुलींमध्ये आता कमी होताना दिसतंय. तोही आकडा खूप मोठा आहे. म्हणजे एकूणच पालघर जिल्ह्यामध्ये जी शैक्षणिक आकडेवारी जर आपण बघितली त्या शैक्षणिक आकडेवारीनुसार मोठ्या प्रमाणावर आपण अजूनही निरक्षर आहोत हे लक्षात येतं आणि त्याचाच फायदा भ्रष्ट अधिकारी, लुटारू ठेकेदार आणि स्वार्थी पुढारी उठवत आहेत. ते जे काही करतायत, ज्या काही योजना राबवत आहेत, जो काही भ्रष्टाचार करतोय त्यावर कोणीही आवाज उठवत नाही, कारण त्या बाबतीमध्ये आम्ही खरंच निरक्षर आहोत, म्हणजे आम्हाला काहीही त्यामागचं कळत नाही. आणि म्हणूनच विकासाच्या नावाने बोंबाबोंब आहे आणि यावर एकमेव उपाय तो म्हणजे साक्षरतेचं प्रमाण वाढलं पाहिजे. शासनाने या सगळ्या योजना राबवल्याबरोबरच इथलं जे साक्षरतेचं जे प्रमाण आहे ते जर वाढवलं जी योजना निदान कळली पाहिजे, योजना समजली पाहिजे. म्हणजे आमचा अधिकारी आम्हाला काय सांगतो ते आम्हाला कळलं पाहिजे. तो जो काही कागद देतो तो आम्हाला वाचता आला पाहिजे. म्हणजे आजही पालघरसारख्या आदिवासी जिल्ह्यामध्ये पत्रव्यवहार हा इंग्रजी किंवा हिंदीमधून होतोय, म्हणजे बहुतांशी खात्यांचा. तिथे मराठी वाचता येत नाही, तिथे इंग्रजी आणि हिंदीमधून जर पत्रव्यवहार होत असेल तर या जिल्ह्याचा विकास होणार कसा, हा मोठा प्रश्न आहे. म्हणजे सर्वात प्रथम हे जे 7 लाख निरक्षर आहेत, म्हणजे 30-32 लाख लोकसंख्येमध्ये हा आकडा खूप मोठा आहे. 23% जर निरक्षर लोक असतील ज्या जिल्ह्यामध्ये, तर त्या जिल्ह्याचा विकास होणं ही खूप लांबची गोष्ट आहे. आणि म्हणूनच शासनाने इतर योजनांबरोबरच आता साक्षरतेचं प्रमाण हे वाढवायला हवं.